शहराच्या तिरुपती सिटी परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोने आणि रोख रक्कम मिळून तब्बल 16 लाखांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी रात्रीची पोलीस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. तिरुपती सिटीतील राऊत कुटुंब घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले होते. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास घरात प्रवेश केला. त्यांनी घरातील सुमारे 13 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने आणि 3 लाख रुपये रोख रक्कम असा एकूण 16 लाखांचा ऐवज घेऊन पोबारा केला. सुनील राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेची माहिती मिळताच वाशिम पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपास सुरू केला आहे. पोलीस सध्या घराबाहेर आणि परिसरातील CCTV footage तपासत आहेत. चोरट्यांचा लवकरात लवकर छडा लावण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. गेल्या काही दिवसांपासून वाशिम शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या ताज्या 16 लाखांच्या धाडसी चोरीमुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. रात्रीच्या वेळी पोलीस गस्त वाढवण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या घटनेमुळे वाशिममधील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांना या चोरट्यांना पकडण्यात कधी यश येते आणि नागरिकांचा विश्वास पुन्हा कधी प्रस्थापित होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.